नमस्कार. तोरखेडा फाट्यावर अपघातांची मालिका सुरूच. शहादा शिरपूर बसचा अपघात. शहादा शिरपूर बसचा तोरखेडा फाट्याजवळ अपघात झाला असून चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला असून कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी अपघातात एस टी बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सदरील अपघात दुतर्फा रस्त्याने काटेरी झाडे वाढल्याने अपघाताची पुनरावृत्ती होताना दिसून येत आहे. या बसमध्ये जवळपास त्र्याऐंशी प्रवासी होते. शहाद्याकडून शिरपूरकडे जाणारी शहादा शिरपूर बस क्रमांक एम एच वीस बी एल तेरा पंच्याऐंशी वरील चालकाचा ताबा सुटल्याने शिरपूरहून शहाद्याकडे जाणाऱ्या ट्रक क्रमांक जी जे शून्य तीन बी झेड बत्तीस शेहेचाळीसला ती धडकली असून बस चालक एस आर वाघ किरकोळ जखमी झाले आहेत. एस टी बसमधील त्र्याऐंशी प्रवासी सुरक्षित असल्याची माहिती शहादा आगार प्रमुख यांनी सांगितले. रस्त्यालगतच्या दुतर्फा झाडाझुडपांमुळे समोरून येणाऱ्या वाहनांचा अंदाज येत नसल्याने जीव मुठीत धरून वाहन चालवावे लागत असते, त्यामुळे अपघात घडला असल्याचे बोलले जात आहे. अपघाताची बातमी मिळताच आगार प्रमुख हरीश भोई, सहाय्यक वाहतूक अधीक्षक चेतन जाधव यांनी सारंगखेडा पोलिसांना घटनेची माहिती दिली. तोरखेड्याचे सरपंच मनीष गरुड, उपसरपंच परशुराम रामोडे, किशोर घोरपडे, वसंत चौधरी, जयसिंग गरुड, कल्पेश घोरपडे यांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत करत प्रवाशांना पर्यायी बस उपलब्ध करून सुखरूप मार्गस्थ केले. तरी शहादा शिरपूर रस्त्यावर तोरखेडा फाट्याजवळ रस्त्याच्या दु दुतर्फा काटेरी झाडे झुडपे वाढल्याने समोरून येणाऱ्या जाणाऱ्या भरधाव वाहनाचा अंदाज येत नाही, त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. तरी संबंधित विभागाने काटेरी झाडे झुडपे तोडून आवश्यक ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवण्यात यावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. K ten news network, Shahada.